सेल्फीच्या नादात अनेकांनी आपला जीव गमावल्याचं आपण पाहिलंच असेल. सोशल मीडियावर लाईकसाठी सेल्फी घेताना लोक आपला जीव धोक्यात घालायलाही घाबरत नाहीत. असंच एक प्रकरण राजस्थानच्या पाली जिल्ह्यात घडले. रेल्वे ट्रॅकवर सेल्फी काढणे एका जोडप्याला चांगलेच महागात पडले. हे जोडपं रेल्वे पुलावर रेल्वे रुळावर उभं राहून सेल्फी घेत होतं. तेवढ्यातच त्याच रुळावर ट्रेन आली. ट्रेन पाहून काय करावं हे या जोडप्याला कळलं नाही आणि मग त्यांनी जे केलं ते पाहून अंगावर काटा येईल. ट्रेन आपल्या दिशेने वेगाने येत असल्याचे पाहून पती-पत्नी खूप घाबरले. या भीतीपोटी त्यांनी भयानक पाऊल उचलले आणि थेट खोल दरीत उडी मारली. हे दृश्य तिथे उपस्थित लोकांनी पाहिल्यानंतर त्यांनी आरडाओरडा सुरू केला. नंतर जखमी जोडप्याला शोधून जोधपूरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. कलाल पिपलिया येथील रहिवासी राहुल आणि त्यांची पत्नी जान्हवी अशी जखमी झालेल्या दाम्पत्याची नावं असून ते आपल्या नातेवाईकांसह गोराम घाटला भेट देण्यासाठी आले होते.